मित्रांनो, तुम्ही जर आंबा प्रेमी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय करायचं या ठिकाणी, तुम्ही जर आंबा प्रेमी असाल, आपल्याकडे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आंब्याला मोहर यायला लागतो. आता डिसेंबरची पंधरा तारीख होऊन गेलेली आहे. पाठीमागं पाहू शकता ही केशर व्हरायटी आंब्याची, या ठिकाणी हिला मोहर आलेला आहे. किती चांगल्या पद्धतीने मोहर आलेला आहे बघू शकता. पण आत्ताचं जे वातावरण आहे ते वातावरण अंशतः ढगाळ असं वातावरण आहे, त्याच्यामध्ये धुकं सुद्धा पडतंय. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात करपा आणि भुरी आपल्या मोहरावरती प्रादुर्भाव करते. तर याच्यावरती काय करायचं, आपला मोहर कसा वाचवायचा आणि चांगलं उत्पन्न कसं घ्यायचं? तर बहुतेकदा शेतकरी मित्रांनो काय होतं की आपण आपल्या मोहरावरती कीटकनाशक फवारतो. तर कीटकनाशक फवारल्यामुळे काय होतं की पॉलिनेशन म्हणजेच परागीकरण जे आपल्या मधमाशा करतात ते परागीकरण थांबतं. त्या कीटकनाशकांच्या फवारणीमुळे आपल्या मधमाशा सुद्धा मारल्या गेल्या जातात. तर शेतकरी मित्रांनो, मोहरावरती कधीच चुकून सुद्धा कीटकनाशक कोणतंही वापरायचं नाही. जर कीटकनाशक वापरलं तर पॉलिनेशन आपलं होत नाही, परागीकरण होत नाही, ज्या मधमाशा असतात त्या मारल्या जातात. तर याच्यावरती करायचं काय, तर अशा वातावरणामध्ये याच्यावर बावीस टीन, रोको, एम पंचेचाळीस आणि आबासीन असे बुरीजन्य जे बुरशीवर काम करतात अशा पद्धतीची आपण औषधं वापरली पाहिजेत याच्यामध्ये. तर एम पंचेचाळीस, रोको, बावीस टीन हे पंचवीस ते तीस ग्रॅम पंपाला घेऊन आपण चांगल्या पद्धतीने या मोहरावरती जर फवारणी केली तर बघू शकता याच्यामध्ये तुमचं मोहरावर जो बुरी पडणार आहे, करपा पडणार आहे तो वाचून तुमचा मोहर त्याच्यातून बाहेर पडणार आहे आणि चांगल्या पद्धतीचं परागीकरण होऊन चांगली निरोगी फळं तुमच्या झाडाचे फळधारणा चांगल्या पद्धतीची होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.